कळमेश्वरात उत्साहात साजरा पारंपरिक बैलपोळा, शेतकऱ्यांनी कष्टकरी सोबत्यांना दिला मानाचा मुजरा. शेतकऱ्यांच्या घामाच्या थेंब्यातून उभ्या राहिलेल्या शेतीच्या परंपरेला आणि शेतकऱ्यांच्या खऱ्या साथीदाराला म्हणजेच बैलांना मानाचा मुजरा देणारा पवन सण बैलपोळा उत्सव कळमेश्वरात उत्साह उत्साहात साजरा झाला. गावभर रंगीबिरंगी झेंडे, ढोलताशांचा गजर आणि पारंपरिक वाद्यांच्या तालावर सजवलेल्या बैलांची मिरवणूक निघाली तेव्हा वातावरणात सणाचा उत्साह पसरला. या सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून प्रभाकर चंभारे व डोमाजी चंभारे उपस्थित होते, तर उमेश टेकाडे, बालू चंभारे, चंदू चंभारे, मनीष खडसे, मनोहर आगरकर व उमराव लाखे यांच्यासह अनेक मान्यवर व ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. बैलांनी सुगंधी तेल, उटणे, रंगीबिरंगी कपडे व फुलांच्या माळा सजवण्यात आले होते. शेतकऱ्यांनी आपल्या बैलांवर प्रेमाचा वर्षाव करत त्यांचा सन्मान केला. पारंपरिक पोळ्याच्या जेवणाचा आस्वाद घेत गावकऱ्यांनी आनंद साजरा केला. शेतकऱ्यांच्या जीवनात बैल हे केवळ जनावर नसून ते त्यांचे खरे कष्टकरी सोबती आहेत. या पोळा उत्सवातून निसर्ग, परंपरा आणि श्रमसंस्कृती यांचा संगम दिसून आला. कळमेश्वरातील बैलपोळा यंदाही एकात्मतेचे, स्नेहाचे बंधन आणि ग्रामीण संस्कृतीच्या वैभवाचं प्रतीक ठरला. CT India News साठी प्रतिनिधी चंदू मडावी.